गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा एकमेव साधन आता अनेक कार्यकर्त्यांना सत्तार साहेबांचे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये साहेबांचे ग्रामीण भागातले कार्यकर्ते शहर भागातले कार्यकर्ते यांनी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी असा विचार केला की के सत्तार साहेबांचा यावेळेसचा कार्यक्रम मराठवाडा सांस्कृतिक मंडळ येथे घेण्यात यावं असा सर्वांचा सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचा एक विनंती साहेबांना करण्यात आली दरवर्षी सिल्लोड येथे फार मोठ्या प्रमाणात मागच्या वेळेस तर सांस्कृतिक कार्यक्रम आरोग्य शिबीर शेतकरी मेळावे कामगार मेळावे अल्पसंख्यक मेळावे अनेक असे कामं सतारसाहेबांच्या वाढदिवसानी तिथे होतात अनेक लोकांना ज्यांचे डोळे गेले त्या डोळ्याची तपासणी सत्तार सागरच्या वाढदिवसा निमित्त होते जे ऑपरेशन औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये होत नाही ते पुणे किंवा मुंबईमध्ये मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ते ऑपरेशन मुट होतात आता तर आमच्या नॅशनल हॉस्पिटल तेथे सिल्लोडला आहे ते तिथे दर दिवस फ्रीमध्ये चेकअप कॅम्प व अनेक रुग्णांची रुग्णसेवा करण्यासाठी हॉस्पिटल उघडण्यात आलेले आहेत या एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवा संकल्प आहे नवा पर्वाची साक्षीला एक आपला आमदारचा सत्कारसाठी सर्व जनतेस विनंती करतो की छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण भागातील सर्व लोकांना विनंती आहे की एक तारखेला मराठवाडा सांस्कृतिक मंडळामध्ये आमचा आणि सर्वांचा लोकनेता असा अब्दुल साहेब यांचा वाढदिवस होत आहे सर्व पक्षाच्या कार्यकर्त्याकडून नेत्याकडून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाला सर्वजणांनी उपस्थित राहावी ही विनंती आहे कार्यक्रम कार्यक्रमाचं स्वरूप कसं राहणार कार्यक्रमाचं स्वरूप काय सर्व ग्रामीण का भागातील नागरिक तिथे उपस्थित राहणार आहे विविध कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आलेले आहेत त्या कार्यक्रम एकदम चांगला होणार लाखोच्या संख्येने लोक येणार आहेत राज्य पातळीवरचे समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिले नाही त्याबाबत काही अजून आमचं जे आयोजक मंत्री नेते मंडळी आहेत त्यांच्या विचार विनिमय चालू आहे ते येऊ शकतात आता फक्त महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे तो महाराष्ट्रातलाच एक मोठा नेता आहे कार्यक्रमासाठी काही संयोजन समिती वगैरे स्थापन झाली संयोजन समिती समिती म्हणजे प्रत्येक माणूस आमचा महत्त्वाचा आहे प्रत्येक व्यक्तीच संयोजक समितीचा घटक आहे अच्छा किती लो लोक येतील सर समजा असते नाही लोक तर एक <clears throat> लोक येतील साहेबाला मानावर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे अच्छा म्हणजे गंगा प्रॉसो वैजा प्रॉसो कन्नड असो पैठण असो आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या तालुका असो गंगापूर असो असो साहेबांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाजामध्ये प्रेम आहे साहेबांना मानणार वर्ग हे महाराष्ट्रात आहे आता सर्व पक्षीय सत्कार वगैरे होतोय तर त्याच्यामध्ये स्वरूप कसं राहणार आहे म्हणजे त्याला काय म्हणजे काही मेमोरियल त्या म्हणजे त्याला काही बक्षीस वगैरे हो देणारे काय बक्षीस वाढदिवस आहे ना बक्षीस काय द्यायचं कसं काही ठिकाणी राजकीय नेत्यांचं राजकीय नाहीच आहे खरं म्हणजे हा सत्तार साहेबांचा वाढदिवस आहे साहेब गरिबा पर्यंत म्हणजे एक खालच्या तळागाळातल्या माणसापासून रुजलेले नेते आहेत लोकांपर्यंत पोहोचलेले आहे आणि ही इच्छा जनतेची आहे कार्यक्रमाची तयारी कशी सुरू आहे एकदम चांगलं मोठ्या प्रमाणात किती किती वाजेपासून हा कार्यक्रम चालू राहायचा किती वाजेपर्यंत पासून चालू होऊन जाईल गायक वगैरे बी येणार आहे सांस्कृतिक कार्यक्रम गायन कार्यक्रम आहेत आता तुम्हाला आम्ही उद्या फार मोठ्या प्रमाणात सगळी माहिती समोर येतील तुम्हाला आजच सगळी माहिती देणं योग्य नाही आणि तयारी चालू आहे काय काय आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला शहरामध्ये संपूर्ण पोस्टर वगैरे त्यांचे लागले संपूर्ण सत्तार साहेबांचे पोस्टर घराघरात पोहोचले प्रत्येक घरात प्रत्येक चौऱ्यावर बोर्ड आहे डिजिटल बोर्ड आहे अनेक पोस्टर आहे कार्यकर्त्यामध्ये इतकी उत्सुकता आहे की प्रत्येक वार्डातला कार्यकर्ता जाऊन सत्तार साहेबांचे पोस्टर चिपकतात सत्तार साहेबांनी केलं लोकांना काय का आवाहन करणार सर वाढदिवस आहे शुभेच्छा आहे लोकांना शुभेच्छा देऊ सत्तार साहेबांनी शुभेच्छा देणार आहे नवीन वर्षाच्या नवीन पर्व आहे आता सर एक वेगळा प्रश्न असा होता की आता नियोजनासाठी काही दिवसापूर्वी बैठक झाली त्याच्यामध्ये अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी रुखरूख व्यक्त केली का सत्तार साहेबांचा मंत्रिमंडळात समावेश झाला तर काय भविष्यात काही सत्तार साहेब मंत्रिपदाचे जातील असं वाटतंय आपल्याला कार्यकर्ता का, का, का सर्व महाराष्ट्राची इच्छा होती की सत्तार साहेबांनी मंत्री व्हावं कार्यकर्ता जो विचार करताय कार्यकर्ता विचार करतो म्हणजे विकासाचा विचार करून कार्यकर्ता बोलतो सत्तार साहेब विकास करणारे एक महाप्रूप असे भगिरथ होऊन गेलेले आहे की इकडं पालकमंत्री झाले त्यावेळेस त्यांना फार कमी कालावधी मिळाला परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला समजलं की विकासाची गंगा कशी असते आणि ती सत्तार साहेब मंत्री झाल्यावर कळालं लोकांना म्हणून कार्यकर्ता म्हणतात की सत्तार साहेब मंत्री व्हायला पाहिजे गरजेचं होतं इतका मोटा तो लोगों चेहरा, बहु चेहरा, दोस्त आता चेहरा, वो मंत्री गर्जन सोचो तो, हो गया था। डॉक्टर दिलावर बेग एपीएमसी वाशी मुंबई मार्केट कमिटी संचालक तथा वरुण काजी सरपंच